राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी आज बनवायची आहे आपल्याला नैसर्गिक आयुर्वेदिक भाजी. तर मंडळी तुम्ही विचार करू शकता, पूर्वीच्या आपले आजी आजोबा पंजोबा यांचे पायापासून तर डोक्यापर्यंत जेवढे शरीरामध्ये हाडं आहेत ना, ते हाडं कधीच दुखलेले नाहीत बरं का. तर मी तुम्हाला तीच आयुर्वेदिक भाजी सांगणार आहे. आणि मंडळी ही भाजी आहे ना आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये, संपूर्ण निसर्गामध्ये प्रचंड आढळते बरं का. म्हणजे ह्या भाजीची झाडं आढळतात. तर मंडळी इथला निसर्ग बघू शकता तुम्ही आणि इथं आपल्याला भरपूर असे झाडं सापडणार आहे. किती छान निसर्ग आहे. आपण असे ओढ्याला, नाल्याला, नदीकाठी कायम नैसर्गिक आयुर्वेदिक भाज्याचा शोध घेत असतो आणि तुम्हाला नवीन नवीन निसर्ग दाखवत असतो. इथं शेतामधून जायचा रस्ता आहे. प्रचंड महापूर आलता, ते असं गवत बघा कसं वाहिलेलं आहे. आणि मंडळी ह्या वड्याने तुम्ही असे सरळ गेले ना खाली भरपूर मोठे मोठे तलाव आहेत. आपल्याला बदकं, बगळे, भरपूर असे प्राणी पक्षी बघायला भेटतात. आणि हीच निसर्गाची मजा आहे. आणि मंडळी हीच निसर्गाची मजा आहे आयुर्वेदिक रानभाज्या शोधण्याची. तर तुम्ही एकदा पाणी बघू बघून घ्या कसं छान असं पाणी पडतंय. आणि मंडळी आपण जिथं उभा आहोत ना तिथं खूप करमतं बरं का. पाण्याचा असा खळखळ खळखळ आवाज येतो, पाण्यामध्ये भरपूर मासे आहेत आणि इथं असं प्रचंड नैसर्गिक आयुर्वेदिक भाज्या आहेत. आणि झाडावर पक्ष्यांनी घरटे पण केलेले आहेत. किती छान धो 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 पाणी पडत आहे खाली. वा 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 मंडळी बघू शकता ही गोड बाबळ आहे आणि किती गच्च भरलेला आहे शेंगांनी. आणि मंडळी ह्या शेंगाची आपल्याला भाजी बनवायची बरं का. ह्या झाडाला काटे बघू शकता. ह्या बाबळीला भरपूर नावं आहेत बरं का, गोड बाबळ, रामकाट. आणि याला शेळ्या मेंढ्या भरपूर आवडीने खातात बरं का या शेंगाला. तर मंडळी आपण आणलेली आहे अशी आकडी आणि ही आकडी अशी आयुर्वेदिक भाज्या काढण्यासाठी असते आपली. आणि इथं आणलेली टोपली. तर ह्या सविस्तर आपल्याला सगळ्या शेंगा काढून घ्यायच्या आहेत. आणि या शेंगाला बी नाही आलेलं बरं का अजून, आणि आलेलं आहे ते पण कवळ आहे. याची कुरडी पण भाजी होती, शेंगामधलं बी सेपरेट काढायचं आणि त्याची कुरडी भाजी बनवायची. आणि मंडळी याच्या जर शेंगा वाळल्या आणि त्याची जर पावडर बनवली ना, फार गुणकारी आहे बरं का ती पावडर आपल्या खोकल्यासाठी, सर्दीसाठी. शेळ्या आणि मेंढ्या इतक्या आवडीने खातात ना या शेंगा. आणि आपली जी जुनी लोकं होती ना, असं कुठलं झाड नव्हतं त्या झाडाचा फायदा करत नव्हते. पण आजकाल आपण सगळे विसरलेलो आहोत. काटे बघून घेऊ शकता झाडाला किती मोठे मोठे काटे आहेत. त्या बघा हे असे काटे आहेत झाडाला, त्याच्यामुळे आपल्याला जपूनच काढायचे आहे शेंगा. पूर्वीचे लोक हेच भाजी खायचे आपले, त्यांचे कधी गुडघे दुखले नाही, कधी कंबर दुखलं नाही त्यांचं. त्याच्यामुळे तुम्ही अशा या आयुर्वेदिक भाज्या नित्य नियमाने खात जा. आणि मंडळी ही भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे ना ती नक्की कमेंट करून कळवा बरं का. ही भाजी म्हणजे आपल्या जुन्या लोकांची आठवणच आहे. आता सीझनच आहे शेंगाचं, त्याच्यामुळे भरपूर शेंगा आलेल्या आहे त्याला. जेव्हा लोक शेती करत नव्हते, पाण्याची सोयी सुविधा नव्हती, परिस्थिती खूप बिकट होती आपल्या आजी आजोबा पंजोबांची, त्या काळात ह्या जास्त लोक भाज्या खायचे बरं का. जुन्या काळात सर्वात जास्त ही भाजी खाल्ली जायची. जशी उंबरदोड्याची असायची, ह्या बाबळीची शेंगाची असायची, भरपूर म्हणजे भरपूर.
आणि मंडळी, मी तुम्हाला गावची चव या यूट्यूब चॅनलच्याद्वारे ना प्रत्यक्ष माहिती देत असतो बरं का, कारण की आमच्या घरामध्ये आजी आजोबा सगळे वयस्कर आहे आणि त्यांनी ज्या भाज्या खाल्लेल्या आहेत त्याच आम्ही तुम्हाला दाखवत असतो. बघू शकता मंडळी, आपण भरपूर शेंगा घेतलेल्या आहेत आणि इतकी भाजी सुंदर होणार ना, आता इतकी स्वादिष्ट भाजी होणार ना, ही तुम्ही नित्यनियमाने दररोज बनवाल अशी भाजी बनवणार आहोत आपण आज. तर मंडळी, आता आपण चूल घेतलेली पेटून आणि आता मस्त भाजी बनवायची आहे बरं का. तर तुम्ही भाजीसाठी साहित्य बघू शकता. आता आपल्याला पहिले या शेंगा धुवून घ्यायच्या आहे स्वच्छ. राम पण आहे आपल्या मदतीला, आताच छान छान करतोय भाजी. रामला माहिती आहे छानच होणार आहे, आताच खायची वाट बघतोय. तर सुरुवातीला आपण या शेंगा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि नंतर आपल्याला निसून घ्यायचं आहे. जशा गवारीत शेंगा निसतो ना आपण, त्या पद्धतीमध्ये आपल्याला शेंगा निसून घ्यायच्या त्या. तर मंडळी, भाजीसाठी भरपूर साहित्य लागणार आहे. एक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे. आता या सुरुवातीला शेंगा स्वच्छ धुवून घेऊ आणि निसायला तर खूप सोप्या आहेत बरं का.
गोड बाबळीच्या शेंगा आहेत ना या?
हो मंडळी, अगदी लहान मुलं आवडीने शेंगा निसतात बरं का ही, आणि खूप सोपं आहे. याच्यातलं बी काढून नाही घ्यायचं आपल्याला, आहे तसंच ठेवायचं आहे. आणि या शेंगा वाळल्या ना, याची पावडर बनवून ठेवायची, बारा महिने जपून ठेवायची आपल्यासोबत. आणि मस्त पाण्यामध्ये एक चमचा टाकून ग्लासामध्ये प्यायची आहे. आपलं संपूर्ण शरीर निरोगी राहतं बरं का या पावडरमुळं. मंडळी, आपल्या आता सर्व शेंगा निसून झालेल्या आहे बरं का. अशा पद्धतीत आपण सर्व शेंगा निसून घेतलेल्या आहे. आता कढई आपण चुलीवर ठेवू. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण याच्यात पाणी टाकून घेऊ. फक्त शेंगा बुडतीने एवढंच पाणी टाकायचं आहे बरं का. आता कढईवर आहे ना आपण झाकण ठेवून घेऊ. झाकण ठेवलं नाही तरी चालतं, पण थोड्या आता शेंगा भरपूर असल्यामुळं मी झाकण ठेवलं आहे. मंडळी, पाच मिनटं झाले आहेत. आपण आता शेंगा बघू शिजल्या काय. बघू शकता एक कपभर पाणी शिल्लक आहे थोडंसं, ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि मस्त आपल्या शेंगा सुद्धा शिजलेल्या आहेत चांगल्या. ह्या शेंगा आहे ना आता चुलीच्या खाली उतरून घेऊ आणि एका ताटात काढून घेऊ शेंगा. शेंगा काढून घेतल्यात. आता कढई चुलीवर ठेवून घेतो. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. सुरुवातीला आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. टमाटर टाकून घेऊ आता. मंडळी, आपण आहे ना कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चांगली परतून घेतलेली आहे. याच्यामध्ये टाकू अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि पाऊण चमचा धना पावडर. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. मसाले आपले चांगले परतलेत. आता या शेंगा टाकून घेऊ कढईमध्ये. मसाला आणि शेंगा आपल्या एकजीव झाल्यात. आपल्या भाजीला आता चांगलं तेल सुटायला लागलंय बरं का. आता या भाजीमध्ये टाकू चवीनुसार मीठ आणि चांगल्या अशा मिक्स करून घ्यायचं आहे परत. वा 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 मंडळी, असा सुगंध सुटलाय ना आपल्या भाजीचा, खूप म्हणजे खूप छान, अगदी खमंग असा छान सुगंध आलाय भाजीचा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असल्यामुळं. आता फक्त कमी जाळावर आपल्याला अशीच भाजी वाफळून द्यायची आहे. मंडळी, पाच मिनिटं झाले आहेत बरं का, आणि आपली अशी छानशी भाजी तयार झालेली आहे. आता ही कढई खाली उतरून घेऊ.
आणि भाजी कशी झाली नक्की कमेंट करून कळवा बरं का. आज आईने नाही बनवली, भाग्यश्रीने नाही बनवली, स्वतः मी भाजी बनवलेली आहे शेंगाची. तर चला आता कढई उतरून घेऊ खाली. कढई खाली घेतली आणि आता मस्त गरमागरम आहे ना बाजरीची भाकर आणली बरं का मी. आता आपल्या भाजीची चव घेऊन बघू भाजी कशी झाली आहे. मी भाकरीच घेणार आहे भाजी आता. वा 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 मंडळी, लईच तोंडाला पाणी सुटलंय बरं का. आता लगेच जेवण करूया आपण. मंडळी तुम्ही आठवणीने जेवायला, आपण भाजीची चव घेऊन बघू भाजी कशी झाली आहे ती. कारण की मंडळी खूप आयुर्वेदिक भाजी आहे बरं का, नेहमी खाल्लीच पाहिजे. जेवढे शरीराचे आपले प्रॉब्लेम असतील ना, पायापासून गुडघे, गुडघ्यापासून हात, हातापासून हे कोपरे, मणके, कंबरदुखी, गुडघेदुखी असू द्या, सर्व दूर होते या भाजीने बरं का. वा वा मंडळी, भाजी एकदम छान झाली बरं का. मसाल्यामुळं भाजीची चव वाढली. आणि विशेष म्हणजे काय, ही भाजी खाण्यासाठी ना थोडी कडवट लागते बरं का. मंडळी भाजी कडवट आहे म्हणून तर आपल्या शरीरासाठी भरपूर गुणकारी आहे बरं का भाजी. तर मंडळी मी ज्या पद्धतीने आज भाजी बनवली ना, तुम्हाला ती भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा बरं का. मंडळी आपलं गावची चव यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणी सबस्क्राईब करा आणि आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मंडळी पुन्हा आणि परत अशा नवीन एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.